बातमी आहे नारायणगाव येथून. बिबट सफारी बाबत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. कशा पद्धतीने बिबट सफारीसाठी आपली भूमिका असून याबाबत थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पंधरा मार्च रोजी पत्रव्यवहार केला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. नेमके खासदार डॉक्टर अमोल कोल्हे बिबट सफारी बाबत काय म्हणाले आहेत याविषयी आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी फोनद्वारे बातचीत केली आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बिबट सफारी बाबत दिलेली ही पहिलीच प्रतिक्रिया पाहूयात.
मी सातत्याने एकच गोष्ट सांगतो की मी लगेचच मला कळल्यानंतर मी लगेच अजितदादांना पत्र लिहिलं होतं की या संदर्भातला जो बिबट सफारीचा प्रकल्प आहे याआधी सर्वाधिक नुकसान बिबट्यांनी हे जुन्नर तालुक्यातलं झालेलं आहे.
हां हां. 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 बरोबर.
त्यामुळे हे कुठेतरी सोश जस्टिस म्हणून
हां हां हां.
हे जुन्नर तालुक्यामध्ये बिबट सफारी व्हावी असं मी स्वतः पत्र लिहिलं होतं.
बरोबर. त्याचं पत्र आपण मग सोशल मीडियावर किंवा मग असं व्हायरल केलं आहे का किंवा करणार आहात का?
हो, पण मला वाटतं हा मुळात राजकारणाचा भाग नाही,
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं म्हणजे बिबट सफारी व्हायला हवी, पर्यावरणात किंवा पर्यटनाच्या या संधी निर्माण झाल्या पाहिजे.
बरोबर.
पण हे होत असताना जर म्हणजे माजी आमदार असतील, माजी खासदार असतील,
हां हां.
बिबट्याचा त्रास हा आत्ता दोन हजार एकोणीस नंतर सुरू झालेला नाहीये.
बरोबर.
बिबट्याचा त्रास हा त्याच्या पूर्वी सुरू झालेला आहे.
बरोबर. साधारण दोन हजार एकपासून चालू आहे.
मग त्यांनी करेक्ट दोन हजार एक पासून हा त्रास सुरू आहे.
हं, हं.
तर दोन हजार एक पासून आत्ता जे कोणी यामध्ये आरोप मी काही सोशल माध्यमातून काही बातम्या वाचल्या तर यांनी नेमकं काय केलं होतं का त्यासाठी?
हां हां. हां हां.
जर काही केलं असेल तर मला असं वाटतं तालुक्यासाठी आपण पक्षीय जोडे बाजूला ठेवू.
बरोबर.
जर याचा तुम्ही काही डी पी आर तयार केला असेल, या संदर्भात तुम्ही काही पाठपुरावा केला असेल तर तुम्ही डेफिनेटली आपण एकत्र करून त्याचा पाठ मिळून पाठपुरावा करू ना, याविषयी दुमतच नाहीये.
हां हां. बरोबर. याच अनुषंगाने माझा असा प्रश्न आहे की आज आशाताई बुचके ज्या जिल्हा परिषद सदस्य गेले अनेक वर्ष, त्या दिल्लीला जाऊन तेथे वनमंत्र्यांना भेटल्यात, काही भाजपच्या मंत्र्यांना देखील भेटल्यात, म्हणजे केंद्रीय मंत्र्यांना देखील भेटल्यात, त्याबाबत काय सांगाल? तुम्ही दिल्लीत आवाज उठवणार आहात का बिबट सफारीबाबत?
कसं आहे, मुळात या संदर्भामधला हा जो प्रकल्प सुरू झाला हा राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेला प्रकल्प आहे.
बरोबर.
ठीक आहे, आशाताईंना अजून कदाचित या संदर्भात कल्पना नसेल की अशा पद्धतीचे प्रकल्प होत असताना आता मॅक्सिमम प्रकल्प हे पन्नास टक्के राज्य पन्नास टक्के केंद्र शासन या भागीदारीत होतात.
हं, हं, हं.
त्यामुळे आधी राज्य शासनाने जर तयारी दाखवली असेल
हं, हं.
तर केंद्राकडून हा डायरेक्ट हस्तक्षेप होत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
राज्याकडून हा प्रस्ताव जरी केंद्राकडून आपल्याला प्रस्ताव करायचा असेल तरी राज्याकडून हा प्रस्ताव केंद्राकडे जावा लागेल.
हं, हं. बरोबर.
केंद्र थेट प्रस्ताव करत नाही.
बरोबर.
राज्यानं हा प्रस्ताव तयार करून जर राज्य शासनाला केंद्र शासनाची या संदर्भात सहकार्य किंवा मदत हवी असेल तर त्या संदर्भात राज्य शासन हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवेल.
हं, हं, हं. अ,
आणि जर राज्य महाराष्ट्र शासनानं हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला तर त्या संदर्भात आपण डेफिनेटली पाठपुरावा करू.
हं, हं. बरोबर. मागे एकदा तुमच्याकडून असं ऐकलं गेलं होतं की आंबेगावांना जे जो प्रकल्प होणार होता बिबट सफारीबाबत, तर त्याबाबत तिथे तेवढी जागा उपलब्ध नाही किंवा तिथे होऊ शकत नाही, पण आता बाकीकडे सर्वे चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही मागे मी जेव्हा अधिवेशन याच्यावरून जो आपला दिव्यांगांना इलेक्ट्रिक स्कूटर देण्याचा कार्यक्रम आपण त्यासाठी मी आलो होतो तेव्हा आमदारांनी मला हा ब्रीफ दिला होता की या संदर्भामध्ये तसा टेरेन आपल्याकडे उपलब्ध नाही असं प्राथमिक काही जणांचं म्हणणं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण त्यानंतर मी आणि आमदारांनी दोघांनी या संदर्भात पुन्हा मागणी केली, त्यानुसार पुन्हा सर्वे चालू आहे त्याचा.
हं, हं. अच्छा.
आणि जर तसा त्या सर्वेमध्ये तशी उपयुक्त जागा मिळाली तर नक्कीच आपल्यासाठी ती चांगली गोष्ट आहे.
हं, हं.
पण मुळात मला असं वाटतं की यामध्ये केवळ भावनिक किंवा केवळ राजकारण करण्याच्या पलीकडे जाऊन आपण एकदा याचा विचार केला पाहिजे की याआधी ज्यांनी जर कुणाचा हा ड्रीम प्रोजेक्ट असेल तर त्यांनी त्या संदर्भात काही पाठपुरावा केलाय का, त्यांनी त्या संदर्भात काही डी पी आर बनवलाय का, नेमका हा प्रकल्प कोणत्या स्टेजला होता,
मग एक हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
तर आपल्याला त्याच्या पुढे नेता येईल. म्हणजे अगदी एबीसी पासून सुरू करायची जर असेल
बरोबर. हं, हं, हं.
तर त्यापेक्षा आपण त्याच्या पुढच्या टप्प्यावरून सुरू करू शकतो ना, जेणेकरून तालुक्याला प्रकल्प लवकरात लवकर मिळेल.
नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे अशा पद्धतीचं मला असं वाटतं राजकारण करण्यापेक्षा आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की दोन हजार एक पासून जर बिबट्यांचा उपद्रव होत असेल
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर मला वाटतं माझ्या आधीचे जे लोकप्रतिनिधी संसदेत प्रतिनिधित्व करत होते त्यांनी सुद्धा याचं इतर दोषारोप करण्यापेक्षा आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपल्याकडून नेमकं काय झालं बाबा पंधरा वर्षांच्या कालखंडात.
हं. हं, हं, हं. मग या बिबट्या सफारीसाठी केंद्रातून काही निधी उपलब्ध होऊ शकतो का, किंवा तसे प्रयत्न तुम्ही करणार आहात?
कसं आहे किरणजी, मी पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला की आता एक साधी गोष्ट बघा, शिवनेरीच्या रोपवेच्या संदर्भात आपण मागणी केली, आपण पुरातत्व खात्याकडून याची एनओसी घेतलेली आहे,
हं, हं. हं, हं.
पण रोपवे होण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून केंद्राकडे प्रोजेक्ट जाणं गरजेचं,
हं, हं.
बरोबर.
बरोबर.
दोन स्टेजेस असतात, जसं इंद्रायणी मेडिसिटी मेडिसिटीसाठी आपण दोन्ही तयारी ठेवल्या,
हं, हं.
केंद्रीय स्तरावर सुद्धा बैठका झाल्या होत्या, पण राज्य शासनाने ही तयारी दाखवली की हा प्रोजेक्ट राज्य शासन करायला सक्षम आहे.
बरोबर. हं, हं, हं.
सो त्या पद्धतीनं जर बिबट सफारी हा प्रोजेक्ट राज्य शासन म्हणाला आम्ही करण्यासाठी सक्षम आहोत, तर हा राज्य शासनाचा पाठपुरावा करावा लागेल.
हं, हं.
जर राज्य शासनाकडून हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला तर डेफिनेटली आपण केंद्रातून निधी आणण्यासाठी जो काही पाठपुरावा असेल, जो काही आवाज उठवायचा असेल ते सगळं आपण करू. महत्वाचं कसं आहे की कोणताही पक्षीय भेद किंवा पक्षीय राजकारण बाजूला ठेवून तालुक्यात ही संधी उपलब्ध व्हावी यासाठी प्रयत्न करणं महत्वाचं.
हं, हं. मग यासाठी आपण सगळे पक्षीय म्हणजे सर्व नेते किंवा सगळे सगळ्या पक्षाचे लोक एकत्र आली तर तुम्ही एकत्र याल का?
शंभर टक्के. म्हणजे मी मागेही शरददादा जेव्हा घरी आले होते एकदा, तेव्हाही मी त्यांच्याशी हीच गोष्ट बोललो होतो की या संदर्भातला जर कोणता डी पी आर वगैरे जर असेल तयार केले तर तो जरूर मला दाखवा. याच्या संदर्भात काय पाठपुरावा करायचा आहे तो आपण पाठपुरावा करू शकतो, जेणेकरून प्रकल्प लवकर होईल. सगळ्यांनी पुढे येऊन मला वाटतं विकासाच्या बाबतीमध्ये कसं आहे की निवडणुका यायच्या तेव्हा राजकारण करतो,
माझा एक शेवटचा प्रश्न असा होता की अ, नेहमीच जुन्नर तालुक्यावर अ, कदाचित अन्याय झाल्यासारखा वाटतो की बरेचसे प्रोजेक्ट किंवा काही शासकीय कार्यालये ही आंबेगावला किंवा बारामतीला थेट जात आहेत. आता बिबट सफारी समजा बारामतीला जाते, तर याबाबत आपलं काय धोरण असेल?
तसं नाहीये. यामध्ये कसं आहे की सोशल मीडियावर आलेली गोष्ट आणि ऍक्च्युली, कारण मी त्या दिवशी संसदेत असल्यामुळे ऍक्च्युली अजितदादांचं भाषण मी नाही ऐकलं की दादांनी ऍक्च्युअल भाषणात उल्लेख केला की नंतरच्या सोशल मीडिया क्रिएटिव्ह मध्ये हा उल्लेख आला, मला कल्पना नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण मेडिसिटीच्या संदर्भात हा गैरसमज झाला होता, त्याचं क्लॅरिफिकेशन लगेच मला मिळालं.
हं, हं.
कारण ऍक्च्युअली दादांनी भाषणामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये मेडिसिटी असं म्हणालं होतं आणि नंतर एक क्रिएटिव्ह मला आलं त्याच्यामध्ये सासवड या ठिकाणी असं आलं.
हां, हां.
पण त्या संदर्भात लगेच क्लॅरिफिकेशन मला मिळालं माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून की तो क्रिएटिव्हचा टायपिंग एरर एरर आहे,
हं, हं.
त्यामुळे मला त्याविषयी लगेच क्लॅरिटी मिळाली. तसं मला बिबट सफारीच्या विषयी क्लॅरिटी मिळाली नाही.
हं, हं.
दुसरी गोष्ट अशी आहे की अनेक ऑफिसेस जात आहेत की नेमकी कोणती ऑफिसेस जात आहेत.
हं, हं, हं. आता आर टी ओ कार्यालय गेलं किंवा एस टी डेपोसुद्धा आंबेगाव तालुक्यात होतो आहे असं समजते. नारायणगावमध्ये जे फॉरेस्टचं ऑफिस होतं ते सुद्धा बंद होऊन ते मंचरला गेलं. उपजिल्हा रुग्णालय जे जुन्नर तालुक्यात अपेक्षित होतं ते आंबेगावमध्ये झालं. असे बरेचसे प्रोजेक्ट आहेत की ते आंबेगावमध्ये किंवा बाकीकडे गेलेत असं.
आता आपण त्यासाठी उपजिल्हा रुग्णालयासाठी तो दर्जा मिळावा यासाठी आपण एक प्रयत्न करतो आहोत नारायणगावसाठी.
हं, हं. बरोबर.
कसं यामध्ये राज्य शासन केंद्र शासन या दोन वेगळ्या गोष्टी आपण प्रयत्न करून जितक्या काही गोष्टी आणता यायचा प्रयत्न करतो त्या आपण आणण्याचा प्रयत्न करणारच आहोत. म्हणजे आता राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र जे आपण आणतो आहोत हे आपण जुन्नर आणि आंबेगावच्या सीमेवर आणतो आहोत.
नक्कीच. आणि बरोबर. हां हां.
शिवसंस्कार सृष्टी कोणीही कितीही आरडाओरडा करू द्या, ही जुन्नरमध्ये होणार.
हं, हं. बरोबर.
आणि मी आपणा सर्व पत्रकारांना त्याचा डी पी आर सुद्धा दाखवणार.
बरोबर.
म्हणजे असं नाही की मी फक्त घोषणा करतो की शिवसंस्कार सृष्टी आली आणि शिवसंस्कार सृष्टी गेली, नाही. ती नेमकी काय आहे, त्याचा नेमका काय विजन आहे, त्याच्यातून काय नेमकं उपलब्ध होणार आहे हे समोर ठेवलं पाहिजे ना.
हं, हं. हां हां.
ज्या लोकांसाठी जर आपल्याला करायचं असेल तर राजकारण बाजूला ठेवून ही गोष्ट केली पाहिजे.
हं, हं. बरोबर.
शिवनेरीवर रोपवे शंभर टक्के होणार,
हं, हं.
हे आपण शंभर एकशे एक टक्के आपण करणार आहोत या गोष्टी.
बरोबर.
म्हणजे जे माझ्या अखत्यारीत आहे, जे मला शक्य आहे.
भविष्यात शिवनेरी जिल्हा होतोय, त्याचं मुख्यालय कदाचित मंचरला किंवा आंबेगाव तालुक्यात होणार आहे असं समजतंय. तर ते शिवनेरी किल्ला जिथे आहे तिथेच व्हावं असं म्हणजे येथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
अशी कोणती अशी कोणतीही माहिती माझ्याकडे नाही. शिवनेरी जिल्हा होतोय वगैरे हे कोणाकडून आपल्याकडे माहिती आली आहे?
हं, हं, हं. ही सोशल मीडियावर अ, आय- मिळाली पाहायला.
हे बघा, कसं आहे की त्यातल्या जोपर्यंत त्या संदर्भात कोणती अधिकृत माहिती माझ्याकडे उपलब्ध होत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणं उचित ठरणार नाही. अशी कोणतीही अधिकृत माहिती आत्ता तरी माझ्यासमोर आलेली नाही अजून. कसं असतं, एखादा नवीन जिल्हा होत असताना यामध्ये खूप गोष्टी महत्वाच्या असतात की नेमक्या त्या जिल्ह्यासाठी नेमकं इकॉनॉमिक इंजिन काय असणार आहे.
माहितीबद्दल. हां हां. बरोबर. येस येस बरोबर.
म्हणजे काही जिल्हे झाले, या भावनिक याच्यामध्ये काही जिल्हे झाले, जे <clears throat> काही सिनियर राजकारण्यांनी मला हे अगदी जवळून सांगितलं.
हं, हं.
आणि मग त्यानंतर त्या जिल्ह्याचं नेमकं इकॉनॉमिक इंजिन कसं असणार आहे, त्याचा रेव्हेन्यू सोर्स कसा क्रिएट होणार आहे, की त्याचा पुन्हा राज्य सरकारवर बोजा पडणार आहे, या अनेक गोष्टी आपल्याला जुळवाव्या लागतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे असं कोणतंही माझ्या तरी काही निदर्शनास आलं नाही. जर आपल्या आलं असेल तर मला जरूर सांगा, म्हणजे मलाही त्या संदर्भातली माहिती मिळेल.
नक्कीच. धन्यवाद आपण सर्व माहिती दिल्याबद्दल. Thank you very much.
धन्यवाद.